प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली आहे. याला संबोधित करण्यासाठी सन्माननीय प्रांताध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ, माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, Congress चे ज्येष्ठ नेते सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब, Congress पक्षाचे माजी खासदार सन्माननीय केतकर सर, माझे सहकारी माजी आमदार सन्माननीय गाडगीळ साहेब आणि विशेषतः एक विशेष विषय घेऊन आलेले प्रफुल्ल कदमजी आपल्याला संबोधित करतील.
तुम्ही आधी कार्यकारिणी जाहीर केली सांगतो का? सांगून टाका मध्ये घेतो. तुम्ही सुरुवात केली. नमस्कार. पहिल्यांदा मी प्रांताध्यक्षांचं अभिनंदन करतो की बरेच दिवस लांबलेली कार्यकारिणीची यादी त्यांनी काल जाहीर केलेली आहे. अर्थात त्याबद्दल त्यांनी माहिती दिली, आणखी त्यांना आपण विचारू शकता. सुरुवातीला मी दिलगिरी व्यक्त करतो की माझ्या काही वैयक्तिक वैद्यकीय कारणामुळे मला यायला जरा उशीर झाला, आपल्याला थांबावं लागलं, तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आज एक आमच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय हा solapur जिल्ह्यातल्या sangola मतदारसंघाचा विषय आहे. आपल्याला माहिती आहे की sangola मतदारसंघाचं अनेक वर्ष प्रतिनिधित्व आबासाहेब देशमुख यांनी केलं होतं. त्यांच्या मतदारसंघातले त्यांचे एक नजीकचे राजकीय सहकारी Prafull Kadam, ज्यांनी खूप मोठी लढाई आज या निवडणुकीबद्दल इथे 5 वर्षापासून त्यांची चालू आहे. ते कार्यकर्ते आहेत, अनेक विषयामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. पण मी एवढं सांगतो की आजचा जो विषय आहे तो 28 डिसेंबर 2020 रोजी sangola मतदारसंघामध्ये त्यावेळेला ग्रामपंचायतीच्या निवडणुका चालल्या होत्या, राज्य निवडणूक आयोगाचा तो विषय होता. पण त्या निवडणुका प्रभावित करण्याकरता आणि पश्चिम बंगालच्या निवडणुका प्रभावित करण्याकरता स्वतः नरेंद्र Modi हे सांगोल्याला आले आणि त्यांनी कुठलीही कुणाची परवानगी न घेता रेल्वेचा एक किसान रेल्वेची 100वी गाडी सोडण्याचा एक भव्य दिव्य असा कार्यक्रम अगदी आबासाहेब देशमुख यांच्या घरासमोर आयोजित केला. आता त्याला कुठली परवानगी नव्हती आणि ही चालू ट्रेन आहे, ही फक्त 100वी म्हणून त्याला पुन्हा नवीन करायचे ते काही कारण होतं, फक्त निवडणुकीला प्रभावित करण्याकरता हा कार्यक्रम केला. त्याला 2 इतर केंद्रीय मंत्रीही उपस्थित होते. या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाच्या काही मार्गदर्शक तत्व काही दिवसानंतर पुन्हा स्पष्टीकरण करून आली, त्याची माहिती आपल्याला मिळेल. पण त्याबद्दल Prafull Kadam यांनी राज्य निवडणूक आयोगाला गंभीर बाबीबद्दल तक्रार नोंदवली. निवडणूक आचारसंहितेचा हा पंतप्रधानांच्याकडून झालेलं उल्लंघन आहे आणि त्याची गंभीर दखल घेतली पाहिजे आणि आचारसंहितेच्या भंगाबद्दल जी काही शिक्षा असेल ती केली पाहिजे. काय शिक्षा असते आचारसंहितेचा भंग केल्यावर आपल्याला माहिती आहे की राज्य निवडणुकीची निवडणूक.
आता हा जे पिटिशन आहे ते अनेक दिवसापासून राज्य निवडणूक आयोगाने दाबून ठेवला होता. कदाचित आज थेट प्रधानमंत्र्यांच्या विरुद्धही तक्रार असल्यामुळं त्यांना बरेच मला वाटतं एक दोन निवडणूक आयोग हे बदलले गेले. पण नुकतंच काही दिवसापूर्वी निवडणुकाने ती तक्रार पार्शली मान्य केलेली आहे, अंशतः मान्य केलेली आहे. आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं की आम्ही रेल्वेला समज दिला आहे की असं तुम्ही घेणं चूक होतं, घ्यायचं नाही, काही नाही, असं काहीतरी थातूर मातूर त्यांनी कारवाई करून ही मुख्य मागणी होती की पंतप्रधानांनी दिशा दाखवली पाहिजे देशाला की आचारसंहिता, पारदर्शक आचारसंहिता म्हणजे काय असते. त्यांच्याकडून हे उल्लंघन झालेलं फार गंभीर उल्लंघन आहे. एक छोट्याशा बाबीमध्ये स्वतः इंदिरा गांधींना काय शिक्षा भोगायला लागली होती, आता maharashtra मध्ये बाळासाहेब ठाकरे यांना शिक्षा भोगायला लागली होती, त्यावेळच्या निवडणूक आयोगाने दिली होती शिक्षा. त्यामुळं याचिकाकर्त्यांची मागणी एवढी आहे की हे तर आता आपल्याकडं ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, पुन्हा तीच परिस्थिती आहे, पुन्हा असं घडण्याची शक्यता आहे. पण याबद्दल तुम्ही काहीतरी ठोस निर्णय घेऊन किमान उच्चपदस्थ व्यक्ती ज्यांनी आचारसंहितेचा भंग केलेला आहे त्यांच्याबद्दल काही कारवाई केली पाहिजे, ही दिसले पाहिजे लोकांना की कारवाई झालेली आहे. कुणीही संविधानापेक्षा किंवा भारताच्या कायद्यापेक्षा मोठा नाही, कुठल्याही मोठ्या पदावर तो असो. हा मेसेज अपेक्षित असताना या ठिकाणी पंतप्रधान किंवा मंत्री महोदयांनी काहीही न करता यांनी ही याचिका निकाली काढलेली आहे. त्यामुळं पुन्हा आज त्या याचिकेवर पुन्हा पुढं आम्ही वाटचाल सुरू केलेली आहे आणि आता थोड्या दिवसामध्ये कागदपत्र मिळाले की हायकोर्टामध्ये याबद्दल आम्ही तक्रार करणार आहे. आमची मागणी एवढी आहे की निवडणूक कुठली आहे, कुठल्या राज्यातली आहे, पण आचारसंहितेचा भंग झालेला आहे, तो भंग स्वतः पंतप्रधानांनी केलेला आहे. इतर मंत्री होते पण पंतप्रधान आल्यावर त्यांना यावंच लागतं. हा कार्यक्रम तुम्ही कशाकरता घेतला? sangola हून पश्चिम बंगालमध्ये एक रेल्वे, किसान रेल्वे जात होती, ती 100 गाड्या गेल्या होत्या, ही 100वी गाडी होती. आणि तुम्ही नेमक्या आचारसंहितेमध्ये कुणाचीही परवानगी न घेता निवडणूक प्रभावित करण्याकरता कार्यक्रम घेतला, त्याबद्दल काहीतरी स्पष्ट म्हणजे एक पथदर्शक असा निकाल ठरेल जर योग्य निकाल मिळाला तर. आता बहुतेक राज्य निवडणूक आयोगाने आपलं म्हणणं मांडलेलं आहे, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे ते तुम्हाला माहिती आहे. पण आमची अपेक्षा आहे की हायकोर्टाकडे जेव्हा ही याचिका अपीलमध्ये आम्ही जाऊ त्यावेळेला त्यातून काहीतरी निर्णय होईल. कारण संबंधच आता देशामधलं वातावरण पाहिलं तर एका बाजूला SIRची चाललेलं आहे, तिथे बिहारची निवडणूक कब्जा करायचा चाललेला आहे, दुसऱ्या ठिकाणी अनेक ठिकाणी गेल्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये पंतप्रधानांनी स्वतः किती आचारसंहितेचा भंग केला तेही आपल्यासमोर आहे. पण ही ठोस एक गोष्ट घेऊन त्यावर आम्ही पुढे चाललेलो आहे. त्याबद्दल आपल्याला माहिती द्यायची, त्याबद्दलचे काही आणखी काही विषय असतील तर Prafull Kadam इथं बसलेले आहेत, ते आपल्याला सांगतील. तर हा विषय आमचा महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर आता अध्यक्ष महोदयांनी एक उल्लेख केला की आपले जे प्रभारी आहेत त्यांनी दिल्लीमध्ये 30 जूनला एक झालेल्या मीटिंगनंतर राहुल गांधी जे महाराष्ट्राच्या विधानसभेबद्दल जे काही आक्षेप घेत आहेत की अचानक मतदारसंख्येमध्ये 4 महिन्यामध्ये 41 लाख संख्या वाढली वगैरे हे जे घेत आहेत त्याला पुढं नेण्याकरता मी माझ्या मतदारसंघामध्ये आणि माझ्या काही सहकाऱ्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये काही पाहणी केलेली आहे आणि ती पाहणी मी प्रदेश Congress च्या दिल्लीमधल्या मीटिंगमध्ये सादर केली आणि त्या आता ती अजून अपूर्ण आहे, त्यामुळे तुमच्याकडे यायला जरा वेळ लागेल. त्या माहितीच्या आधारावर एक प्रांताध्यक्षांनी आणि प्रभारी यांनी एक कमिटी नेमलेली आहे की वाढीव मतदारांचं विश्लेषण करण्याकरता, जे राहुल गांधींनी अनेक वर्तमानपत्रामध्ये लेख लिहिला होता, त्याचं काही उत्तरही मिळालं, पण त्याच्यामध्ये की काय भूमिका आहे हे स्पष्टीकरण करण्याकरता ती समिती गठीत केली. तर आमच्या एक दोन बैठका झालेल्या आहेत, लवकरच मी अहवाल देईन आणि अजूनही आमचं त्यावर विश्लेषण चाललेलं आहे. ते शेवटी आमची मागणी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे असणार आहे की तुम्हाला जर निवडणुका खरोखरी पारदर्शक पद्धतीने घ्यायच्या असेल तर निवडणूक प्रक्रियेमध्ये फार मोठी बदल केला पाहिजे. कारण जे राहुल गांधींनी आक्षेप केलेला आहे की maharashtra विधानसभाची निवडणूक चोरली गेली, त्याचं काही त्याबद्दलचे ठोस पुरावे किंवा ठोस माहिती आम्ही आपल्याला सादर करू, पण मी अजून तयार नाही आहे, आमची बैठक चालू आहे. तर हा त्या कमिटीचा विषय आहे, त्यामध्ये सदस्य 5-6 सिनियर आपले पक्षाचे कार्यकर्ते सदस्य आहेत. बाकी आता ऑपरेशन सिंदूरबद्दल आम्हाला बोलायचं होतं, अजून चर्चा चालू आहे, पण आता त्यामुळे त्यानंतर आपण बोलूच नंतर. पण आत्ता Prafull Kadam यांनी याचिका दाखल करणार आहेत म्हणून आम्ही आज आपल्यासमोर आलो. पण अजून तो विषय असेल तर मग कुमार केतकर जे आहेत, प्रांताध्यक्ष आहेत, अतुल जे आहेत, मी आहे, सगळे त्याबद्दलही बोलू. पण हा विषय आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे. आचारसंहितेला फार लाईटली घेऊन आणि उच्चपदस्थ पंतप्रधानासारख्या व्यक्तीने निर्विवादपणे उल्लंघन करावं आणि निवडणूक प्रभावी करावी हे देशाच्या लोकशाहीकरता हानिकारक आहे. धन्यवाद.
बोला.
काय तुम्हाला बोलतो सांगा ना, ॲड करा.
मी
माईक आता एखादा आहे का?
नाही
येऊ का इकडे मी?
नाही, मोठा आवाज आहे.
नाही, मोठं बोल नाही, थोडं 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 इकडे इथं बस, इथं बसून थोडं सारखं आहे आपण थोडं
मी बसतो इथे. येतो इकडे.
नाही
नाही, असं असं.
नाही, राहू द्या सर, तिथून येईल.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, चल ठीक आहे, चला इथे थोडक्यात घ्या.
चला चला.
मी थोडक्यात हा मूळ विषय सांगतो की 28 जानेवारी 2020ला जे किसान लोकांचं जे दिल्लीमध्ये आंदोलन चालू होतं आणि त्यामध्ये खूप दिल्लीमध्ये आणि maharashtra त सगळीकडे देशामध्ये जे काही रोष होता सरकारच्या विरोधात, ह्या पार्श्वभूमीवर
वडार समाजातल्या लोकांना बोलवलं होतं, ते बसलेले आहेत. मी दिलं.
दोन टाका, काय महत्त्वाचं एखादा प्रश्न आला तर
भाजप सरकारने नरेंद्र Modi, PiyushGoyal आणि NarendraSinghTomar यांनी हा
आपण चला.
येतो.
कार्यक्रम आचारसंहितेचा भंग करून म्हणजे 14,374 ग्रामपंचायतीच्या निवडणुका होत्या आणि ह्या निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये जे काही सिद्धांत होते निवडणूक आयोगानं दिलेले आणि हायकोर्टाने वेगवेगळ्या न्यायालयाच्या आदेशानुसार हा, आणि विशेष म्हणजे आयोगानेच काढलेली जी पत्र होती आणि आदेश होते ह्या सगळ्याचा भंग करून हा कार्यक्रम झाला.
दोन तीन विषय बोलायचे.
आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर मी याचिका त्याचवेळी आयोगाकडे सादर केली, परंतु तिथले प्रशासन अधिकाऱ्यांची अशी अवस्था झाली की आम्ही मोदींच्या विरोधात काही ॲक्शन घेऊ शकत नाही, तर ह्यावर काय करावं. तर इतके त्यांनी अहवाल सादर करणं हे इतका वेळ घेतला. ॲक्च्युली निवडणूक आयोगानं आणि जिल्हा प्रशासनानं जी काही कारवाई केली ती कायद्याला सोडून अत्यंत हास्यास्पद कारवाई त्यांनी केलेली आहे. आणि हे सगळं मी जे पिटिशन सादर केलेलं आहे विथ मेरिट आहे, वेगवेगळ्या अभ्यासकांशी, कायदेतज्ञांशी चर्चा करून आयोगाशी सगळ्या सारसंग्रह जो आहे आदेशांचा त्याचा सगळं संकलन करून हा केलेला आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की ह्याच्यावर मेरिटवर जर व्हायोलेशन झाल्यानंतर जे मेरिटवर जर कार्यवाही झाली तर माझी एकच मागणी आहे की पंतप्रधान नरेंद्र Modi यांचं लोकसभा सदस्यत्व आणि पंतप्रधानपद दोन्ही रद्द केलं जावं आणि आर्टिकल 243 के नुसार राज्य निवडणूक आयोगाला ते अधिकार आहेत आणि त्यांनी ते करावं ही माझी प्रेयर आहे. आणि मेरिटनं आणि जर कायद्यानं नियमानं झालं तर हे 100% म्हणजे हे करावंच पाहिजे, बंधनकारक आहे ॲक्च्युली. आणि माझ्या माहितीनं आपल्या लोकशाहीमध्ये निवडणूक हा गाभा आहे आणि ह्या गाभ्याचा जर विचार, निवडणुकीचा जर विचार केला तर हे मेरिटनं होणं गरजेचं आहे. ह्यातल्या गंभीर बाबी अशा आहेत की हे जे व्हायोलेशन आहे केवळ एका मतदारसंघापुरतं नाहीये, सबंध maharashtra साठी हे व्हायोलेशन आहे. ह्या कार्यक्रम करताना पंतप्रधान कार्यालयानं, जिल्हा कार्यालयानं कुठलीही परमिशन घेतलेली नाहीये. महत्वाचं म्हणजे की जे अहवालातनं किंवा आयोगानं जो आदेश दिलाय किंवा जी काही ऑर्डर केली फक्त रेल्वे विभागाला समज दिली, असा बालिश म्हणजे अक्षरशः बालिशपणा म्हणतोय की रेल्वेला समज दिली आणि ज्यांनी ॲक्शन घेतले त्यांना काहीच केलं नाही, असं करणं चुकीचं आहे. मी अगदी मेरिटवर हे पिटिशन दिलेलं आहे. त्यांनी काल एवढंच सांगितलं की आम्ही रेल्वेला समज दिले, एवढंच त्यांनी समाधान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझी प्रेयर मागणी अशी आहे की पंतप्रधान नरेंद्र Modi यांचं लोकसभा सदस्यत्वपद आणि पंतप्रधानपद ह्या मेरिटवर रद्द झालं पाहिजे. ही मागणी मी अत्यंत अभ्यासपूर्वक वेगवेगळे संदर्भ घेऊन केलेली आहे. मी आता सिनियर लोक आहेत पण बोलणं मला राहत नाही म्हणून मी बोलतो की छोट्याशा कारणानुसार जर वेगवेगळ्या मुख्यमंत्र्यांना, पंतप्रधान पदांना, लोकसभा सदस्यत्व रद्द करण्याचे आदेश हायकोर्टानं ऑलरेडी सेट केलेले आहेत, तर इथं तर खुद्द पंतप्रधानच इन्व्हॉल्व आहेत, सहभागी आहेत आणि सबंध राज्याचं व्हायोलेशन केलेलं आहे. आणि हे व्हायोलेशन maharashtra च्या लोकशाहीच्या, संस्कृतीच्या आणि संहितेच्या दृष्टीनं अत्यंत घातक आहे. आणि ॲज अ भारतीय सिटीजन, ॲज अ ॲक्टिव्हिस्ट मला असं वाटतं की यांच्यावर ही कारवाई झाली पाहिजे, ही माझी मागणी.
Thank you.